नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळावर राष्ट्रीय तपास संस्थेच्या 6 सदस्यीय पथकाचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एनआयएनं प्रथम माहिती अहवाल दाखल केला असून अजून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी प्रथमच शीघ्र ज्वालाग्राही स्फोटक द्रव्य वापरल्याचं समोर आलं आहे. ठार झालेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून जैश ए मोहम्मदच्या या 4 दहशतवाद्यांच्या डीएनएचे नमुने घेतले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या हल्ल्यात लष्कराचे 18 जवान शहीद झाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज उरी आणि श्रीनगर इथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि गृहमंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृहमंत्रालयाचे सचिव राजीव महर्षी श्रीनगरमध्ये असून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. प्रत्युत्तर दिलं. दरम्यान पाकिस्ताननं आपल्या हद्दीतल्या दहशतवादी तळांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी आणखी पावलं उचलावीत या मागणीकरता पाकिस्तानवर दबाव टाकतच राहू असं अमेरिकेनं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या उरीमध्ये घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं आज 8 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याचं वृत्त नुकतंच हाती आलं आहे. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले विकास उईके यांच्या पार्थिवावर अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह अमरावती विभागाचे आयुक्त, विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, खासदार रामदास तडस, आमदार वीरेंद्र जगताप, विविध राजकीय पक्षांचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी उईके यांना अखेरचा भावपूर्ण निरोप दिला. विकास कुळमेथे यांच्या पार्थिवावर यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरद या गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसंच लोकप्रतिनिधी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या लान्स नायक चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज सकाळी सातारामधल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह जिल्ह्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि गावकरी यांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रू नयनांनी निरोप दिला. याच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान संदीप ठोक यांच्या पार्थिवावर काल रात्री नाशिक जिल्ह्यातल्या खंडागळी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशातल्या 12 राज्यातल्या 27 स्मार्ट सिटींची नावं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत जाहीर केली. यामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली, औरंगाबाद या 5 शहरांचा समावेश आहे. आग्रा, अजमेर, अमृतसर, ग्वाल्हेर, हुबळी, धारवाड, जालंधर, कोटा, कानपूर, कोहिमा, मंगलोर, मदुराई, रुरकेला, तंजावर, तिरुपती, उज्जैन, वडोदरा, वाराणसी, वेल्लोर, शिवमोगा, नामची, सालेम आणि तुमकूर या शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यात आला आहे. स्मार्ट शहरांची ही तिसरी यादी आहे. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानानं युक्त अशा अण्वस्त्रवाहू बराक 8 या क्षेपणास्त्राची आज ओदिशातल्या चंडीपूर इथं यशस्वी चाचणी घेण्यात आली. यामुळे भारताच्या हवाई संरक्षण क्षमतेत भर पडणार आहे. लांब पल्ल्याचं हे क्षेपणास्त्र भारत आणि इस्रायलनं संयुक्तपणे विकसित केलं आहे. 4.5 मीटर लांब आणि 3 टन वजनाच्या या क्षेपणास्त्राची 70 किलो वजनाची सामग्री वाहून नेण्याची क्षमता आहे. रडारवरून संदेश मिळताच क्षेपणास्त्र अवकाशात झेपावलं आणि हवेतल्या अस्थिर लक्ष्याचा त्यानं अचूक वेध घेतल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली. या क्षेपणास्त्राच्या आज आणि उद्याही आणखी चाचण्या घेण्यात येणार असल्याचंही सूत्रांनी म्हटलं आहे. या यशस्वी चाचणीबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अभिनंदन केलं आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड करण्यासाठी बिगर कार्यकारी आणि बिगर न्यायिक मंडळाची स्थापना करण्याची मागणी करणारी जनहित याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. नॅशनल कॅम्पेनिंग फॉर लॉयर्स या संघटनेनं ही जनहित याचिका दाखल केली होती. न्यायव्यवस्थेवर विशिष्ट उच्च वर्गाचं नियंत्रण संपुष्टात आणण्यासाठी अशा प्रकारच्या स्वतंत्र मंडळाची गरज असल्याचा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केला होता. अशा मंडळाची स्थापना करण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल आणि सर्वोच्च न्यायालय घटना दुरुस्ती करू शकत नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कबड्डीच्या विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. अनुप कुमार कर्णधार तर मंजित चिल्लरची उपकर्णधार म्हणून निवड झाली. याशिवाय अजय ठाकूर, दीपक हुडा, धर्मराज चेरलथन, जसवीर सिंग, किरण परमार, मोहित चिल्लर, नितीन तोमर, प्रदीप नरवाल, राहुल चौधरी, संदीप नरवाल, सुरेंद्र नडा आणि सुरजित यांचा या संघात समावेश आहे. येत्या 7 ऑक्टोबरपासून अहमदाबाद इथं ही स्पर्धा सुरू होणार आहे.
आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.